संशयित नाही ते व्यक्ती, त्या व्यक्तीला आम्ही डायरेक्ट रेड हँड पकडलेला आहे. तो व्यक्ती दत्तूसिंग शाळेचा मुख्याध्यापक आहे आणि विक्रमसिंग चव्हाणची ती संस्था आहे आणि ते त्याचा मुलगा इथं थांबलेला आहे. त्यांना मतं मागायला पैशाशिवाय दुसरं काही नाही. पैसा वाटणे आणि मतं घेणे ही सध्या डोक्यात आहे त्यांच्या. त्यांना असं जनतेच्या समोर हात जोडून मतं मागायला गेल्यावर कोण थांबू बी देण्या गेले भाजपच्या एकाला पण. आणि त्याला आम्ही रेड हँड पकडला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या हातात घेऊन गेलेत पोलीसची गाडी येऊन.
तो विक्रमसिंह चव्हाण यांच्या शाळेवरला रिटायर शिक्षक आहे आणि तो पैसे वाटत वाटत आलता आणि त्याच्याकडे लास्टला पन्नास साठ हजार रुपये राहिलेले.
हं. हं.
मग आम्हाला ती संशयित वाटला. आम्ही आल्यानंतर तो पळ काढण्याच्या प्रयत्नात होता. मग आम्ही त्याला पकडलं. पकडल्यानंतर म्हटलं तुम्ही कोण आहात, तर तो म्हणला मी माझ्या वैयक्तिक कामाला आलोय. मग ते आम्हाला संशय आला. संशय आला तर त्याच्याकडं प्रत्येक मतदार मतदाराचं नाव होतं, परत त्याचा मोबाईल नंबर होता, मतदार कोण आहे, पुण्याला आहे, कोण मतदार घरी आहे, अशा लोकांना तो प्रत्येकी पाच पाच हजार रुपये देत होता. मग त्याच्यानंतर न्यायिक पद्धतीनं आपण आम्ही त्याला वाकडं बोललो नाही, त्याला हानमार केली नाही, फक्त आम्ही विनंती केली की तुम्ही थांबा, प्रशासनाचे अधिकारी इथे येतील.